रोहित दादांनी संघर्ष यात्रा सुरू केल्यानंतर पहिला महायुतीच्या सरकारने म्हणा किंवा भाजप सरकारने तगादा लावला तो बारामती ॲग्रोवरची चौकशी, आणि त्याच्यानंतर दोन वेळा चौकशी झाली आणि आज ईडीने जी कन्नड कारखान्याचे येथील क्षेत्र होते 161 एकर क्षेत्र, त्याच्यावर जप्तीची कारवाई केली. कसं बघता?
एकतर रोहित सातत्याने सत्य बोलतोय आणि संघर्ष करतो. जो जो संघर्ष सत्तेच्या विरोधात करतो त्याला दोनच मार्ग असतात, भारतीय जनता पक्षात प्रवेश करणे नाहीतर त्यांना त्रास देणे, असे दोन अशी असंख्य उदाहरणं दिले. आपण मागच्याच आठवड्यात त्या तापस रॉयचं पाहिलं असेल वेस्ट बेंगॉलमध्ये, त्यांच्यावर आरोप केला आणि आता ते भारतीय जनता पक्षात. आणि हे तर राज्यातली देशातली उदाहरणं. अशोक चव्हाणांचं सगळ्यात ताजं नवं उदाहरण आहे. एकीकडे अशोक चव्हाणांवर पार्लमेंटमध्ये ऑफिशियली या देशाच्या फायनान्स मिनिस्टर अर्थमंत्र्यांनी सांगितलं की अशोक चव्हाण भ्रष्टाचारी आहेत आणि त्यांनी विधवा महिलांचे जे वीर पत्नी आहेत त्यांचे पैसे खाल्ले, हे मी म्हणत नाहीये, भारतीय जनता पक्षाने ऑन रेकॉर्ड पार्लमेंटमध्ये हा केलेला आरोप आहे. आणि या आरोपानंतर 3 दिवसांनी त्यांचा पक्षप्रवेश झाला, त्याच्यानंतर आज ते राज्यसभेचे खासदार झाले. हे सगळ्यात मोठं उदाहरण. रोहितच्या केसमध्ये काही गोष्टी तुम्हाला माहिती असल्या पाहिजेत. एक तर त्यांची संघर्ष यात्रा अतिशय यशस्वी झाली. त्यानंतर जेव्हा जेव्हा ईडीने त्याला बोलवलेलं आहे तेव्हा तेव्हा रोहित अतिशय जबाबदारीने विनम्रपणे सगळी कागदपत्र घेऊन ईडीला गेलेला आहे. 12-12 तास चौकशी झाली आहे, त्यांनी पूर्णपणे कागदपत्र त्याला दिलेली आहेत. त्याच्यामुळे पूर्ण सहकार्य ईडीला रोहितनी केलेलं आहे, हे तुम्ही सगळ्यांनी पाहिलेलं आहे. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा की त्याच्यावर जे आरोप केलेले आहेत, त्याचा जो FIR केलेला आहे त्या FIR मध्ये रोहित पवारांचं नाव नाहीये. I repeat की ज्या केसमध्ये EOW Mumbai जी महाराष्ट्राच्या होम मिनिस्टरच्या अंडर येते त्या केसमध्ये रोहित पवार यांचं नाव नाहीये. EOWनी असं लिहिलेलं आहे त्याच्यात की त्यांनी एक क्लोजर रिपोर्ट दिलेला आहे आणि त्या क्लोजर रिपोर्टला ईडीनी विरोध केला. आता क्लोजर रिपोर्ट कोणी केला आहे तर महाराष्ट्र सरकारने केलेला आहे, जे होम मिनिस्ट्रीला रिपोर्ट होता.
गृह मंत्रालय महाराष्ट्राचा EOWचा रिपोर्ट केलाय, त्याच्यात त्यांनी क्लोजर रिपोर्ट केलाय, तो कदाचित तुमच्याकडे आलाही असेल. त्या क्लोजर रिपोर्ट दिल्यावर ईडीने त्याला विरोध केला. आता कोण काय काय याचं उत्तर माझ्याकडे नाही, पण EOWने ज्या केसमध्ये रोहितचं नाव कधीही नव्हतं त्याच्यात आज कुणाकुणाची नावं आहेत त्या FIRचं बोलते. हे मी म्हणते म्हणून विश्वास ठेवू नका, तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्हाला योग्य वाटेल तसं तुम्ही हे सगळं चेक करा. आता कुणाकुणाची नावं आहेत त्याच्यात, त्याच्यात नावं आहेत पृथ्वीराज देशमुख, माणिकराव कोकाटे, शेखर निकम, अमरसिंह पंडित, धनंजय दलाल, राजवर्धन कदम मांडे, सरकार जितेंद्र सिंग रावळ, अशी बरीच नावं त्याच्यात आहेत आणि बरीच नावं आहेत. मला वाटतं तुमच्याकडे ती सगळी नावं असतीलच, त्यातली काहीच नावं मी वाचलेली. आता ही जी जी लोक आज ज्यांची नावं त्या FIR मध्ये आहेत ती सगळी लोक इधर भारतीय जनता पक्षात आहेत किंवा भारतीय जनता पक्षाच्या मित्र पक्षावर. तुम्हाला त्या FIR ची कॉपी हवी असेल तर ती मी तुम्हाला देऊ शकते. त्याच्यात तुम्ही कदाचित ती FIR ची कॉपी तुमच्याकडे असेल, त्याच्यामुळे कुणाची नावं आहेत हे तुम्हाला माहिती.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.